एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि त्या महिलेकडं एक मोबाईल होता आणि त्या महिलेच्या मोबाईलवर एक दिवस एका व्यक्तीचा कॉल आला आणि कॉल आल्यानंतर तो समोरचा व्यक्ती म्हणला की मी दिल्ली पोलीसमधून बोलतोय, मी एक पोलीस अधिकारी आहे आणि तुमचं नाव एका मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये आलेलं आहे. आता असं ऐकल्यानंतर त्या महिलेच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिला मोठा धक्का बसला. ती म्हणली की माझं नाव कसं काय आलं, माझं नाव त्याच्यामध्ये नाही, मी अशा कोणत्याही व्यक्तीला ओळखत नाही, तुम्ही अचानक माझ्यावर असे आरोप का लावतात? तेव्हा समोरच्या व्यक्तीनं सांगितलं की तुमचं नाव याच्यामध्ये आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं सगळं काही पत्तासुद्धा आलेलं आहे आणि त्याच्यामधून तुमचा नंबर मिळालेला आहे, त्यामुळं आम्हाला तुमची चौकशी करावी लागेल, तुमची बॉडी व्हेरिफिकेशन करावं लागेल, असं त्या अधिकाऱ्यानं त्या महिलेला सांगितलं. आणि ती महिला त्या अधिकाऱ्याला होईल तसं मदत करत होती, सहकार्य करत होती आणि तो जसा जसा सांगत होता तसं तसं करत होती. मग बॉडी व्हेरिफिकेशनच्या नावाखाली त्या पोलीस अधिकाऱ्यानं त्या महिलेला व्हिडिओ कॉल केला आणि त्या महिलेला सांगितलं की तुझ्या अंगावरचे कपडे आता काढून दाखव, कारण की आम्हाला बॉडी व्हेरिफिकेशन करायचं आहे. आता ती महिला घाबरलेली होती, तिनं मोबाईल समोर ठेवला आणि व्हिडिओ कॉलवर स्वतःचे कपडे काढायला सुरुवात केली, समोर असणाऱ्या व्यक्तीला सगळं काही दाखवायला सुरुवात केली. आता हे सगळं दाखवल्यानंतर तो जो समोरचा व्यक्ती आहे त्या व्यक्तीनं या व्हिडिओ कॉलचं रेकॉर्डिंग केलं आणि रेकॉर्डिंग केल्यानंतर घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईमधील. मुंबईतील बोरिवली पूर्वमध्ये राहणारी एक महिला होती आणि त्या महिलेला एक दिवस एक कॉल आला आणि त्या कॉलद्वारे त्या व्यक्तीनं सांगितलं की मी दिल्लीवरून एक पोलीस अधिकारी बोलतो आणि एका मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये तुमचं नाव आलेलं आहे आणि तुम्हीसुद्धा त्यामध्ये सहभागी आहात, तुमच्यावर मोठी कारवाई होऊ शकते, तुम्हालासुद्धा जेलमध्ये जावं लागू शकतं. आता असं ऐकल्यानंतर त्या महिलेला मोठा धक्का बसला, तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्या व्यक्तीनं एका जणाचं नाव सांगितलं, पण मात्र या महिलेने सांगितलं की अशा कोणत्याही व्यक्तीला मी ओळखत नाही, त्याच्यासोबत माझा काहीही संबंध नाही. मग ते पोलीस अधिकारी मग तुमचा काही संबंध नाही तर मग तुमचं नाव कसं काय आलं?
तुमचा पत्ता आमच्याकडे कसं काय आला? कारण की त्या अधिकाऱ्याकडे त्या महिलेची अधिकच माहिती होती. मग अधिक माहिती असल्यामुळं त्या महिलेला काही अशा गोष्टी सांगितल्या की खरंच त्या महिलेला वाटलं तिचं नाव त्या व्यक्तीसोबत जोडलं गेलं आणि आता तिच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे. मग या कारवाईची भीती दाखवून त्या पोलीस अधिकाऱ्यानं त्या महिलेला बॉडी व्हेरिफिकेशनच्या नावाखाली व्हिडिओ कॉल केला आणि त्या महिलेनं व्हिडिओ कॉल उचलला आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये तो म्हणला की तुझ्या शरीरावरचे सगळे कपडे काढ आणि तुझी बॉडी दाखव. आता त्या महिलेनं घाबरून असल्यामुळं तिनं तो जसं सांगतंय तसं ऐकलं आणि व्हिडिओ कॉलवर स्वतःचे कपडे काढून सगळं काही दाखवलं आणि ते दाखवल्यानंतर समोरच्या व्यक्तीनं त्या महिलेचा व्हिडिओ कॉल रेकॉर्ड केला आणि व्हिडिओ कॉल रेकॉर्ड केल्यानंतर त्या महिलेकडं पैसे मागितले आणि सांगितलं जर त्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातून तुमचं नाव काढायचं असेल आणि हा व्हिडिओ कॉल जर सेव्ह ठेवायचा असेल म्हणजे डिलीट करायचा असेल तर त्याच्यासाठी 1,70,000 रुपयाची रक्कमसुद्धा द्यावी लागेल आणि त्याच्यासाठी एक मीटिंगसुद्धा करावी लागेल, एका ठिकाणी रूमसुद्धा बुक करावे लागेल. आता महिला मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती, काय करावं काय नाही समजत नव्हतं आणि ती त्या पुरुषाच्या जाळ्यात अडकत होती. तो जसा सांगतोय तसंच ऐकत होती आणि सांगितल्याप्रमाणे या महिलेनं त्या व्यक्तीला 1,70,000 रुपये पाठवलेले होते आणि त्या महिलेची आर्थिक फसवणूकसुद्धा झालेली होती. मग एकदा फसवणूक झाल्यानंतर तो समोरचा व्यक्ती वारंवार त्या महिलेला परेशान करू लागला आणि जास्तीत जास्त रक्कमसुद्धा मागू लागला. मग एवढी रक्कम देऊनसुद्धा तो शांत बसला नाही, प्रकरण काही मिटवलं नाही. म्हणून या महिलेनं घडलेला प्रकार एका जवळच्या व्यक्तीला सांगितला आणि जवळच्या व्यक्तीला सांगितल्यानंतर तो त्या महिलेला घेऊन थेट जवळच्या अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये घेतल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि तिनं तक्रार दाखल केली. जेव्हा त्या महिलेनं तक्रार दाखल केली तेव्हा समजलं की त्या महिलेला कॉल करणारा जो व्यक्ती होता तो कुठल्याही पद्धतीनं पोलीस अधिकारी नव्हता, तो एक फसवणूक करणारा कॉल होता आणि त्यानं त्या महिलेची फसवणूक केलेली होती आणि तिची आर्थिक लूट केली होती आणि तिला अशा पद्धतीनं फसवलेलं होतं. जर आपण पाहिलं तर सध्या सोशल मीडियाचा आणि मोबाईलचा जमाना आहे, त्यामुळं असे कॉल आणि असे मॅसेज अनेकांना येऊ लागले आहेत. त्यामुळं अनेकांची लूट होऊ लागली आहे, अनेकांची फसवणूक होऊ लागली. जर तुम्हालाही कोणी अशा पद्धतीनं फसवत असेल, तुमच्याकडं काही पैशाची रक्कम मागणी करत असेल किंवा व्हिडिओ कॉलवर असे तसे व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल करत असेल तर तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली पाहिजे आणि तक्रारसुद्धा दाखल केली पाहिजे. काही जण बदनामीच्या भीतीमुळं तक्रार देत नाहीत, सांगत नाहीत पोलीस स्टेशनमध्ये आणि मग त्यांची आर्थिक लूट झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जातात. त्यामुळं कुठलीही रक्कम देण्या अगोदर, असं काही घडण्या अगोदर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जर घडलेला प्रकार सांगितला तर या सगळ्या घटना थांबू शकतात असं देखील या ठिकाणी आपल्याला वाटतं. आता ज्या पद्धतीने या महिलेसोबत घडलंय किंवा इतर अनेकांसोबत घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.